पुढाकारातून हा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आपल्या लातूर नगरीत होतो आहे. ते आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय आमदार amit vilasrao deshmukh साहेब, जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूयात आणि त्यांना विनंती करूयात की आपली भूमिका या ठिकाणी त्यांनी विशद करावी.
महाराष्ट्र शासनाच्या पुढाकाराने लातूर येथे होत असलेल्या तिसऱ्या लातूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ज्याचा उद्घाटन सोहळा आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होतो आहे आणि या उद्घाटन सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले माजी मंत्री आमदार आदरणीय संजय बनसोडेजी, आमदार आदरणीय विक्रम काळेजी, पुणे इंटरनॅशनल फिल्म फाउंडेशन चे सर्वेसर्वा माझे स्नेही आदरणीय जब्बार पटेलजी, माजी आमदार त्र्यंबक भिसेजी, लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगदीश बावनेजी, लातूर शहर महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त बाबासाहेब मनोहरेजी, समीर नखातेजी, विशाल शिंदेजी, Vilasrao Deshmukh foundation, Pune international film foundation, सांस्कृतिक कार्य विभाग महाराष्ट्र शासन, लातूर येथील उपस्थित असलेले सांस्कृतिक क्षेत्राशी निगडीत सारे प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, बंधू भगिनी, रसिक मित्रांनो, विलासराव देशमुख फाउंडेशनच्या वतीनं मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे लातूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल या आगळ्या वेगळ्या उपक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाची ही मूळ संकल्पना आहे.
जब्बार पटेल चित्रपट महोत्सव महाराष्ट्रामध्ये व्हावेत ही संकल्पना त्यांनी बऱ्याच वर्षापूर्वी मांडली. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी त्या काळामध्ये त्यांना पाठबळ दिलं. आदरणीय शरद पवार साहेबांचा देखील मला या ठिकाणी उल्लेख करावा लागेल. आणि मग त्यानंतर राज्यामध्ये जेवढे म्हणून मुख्यमंत्री झाले त्या सगळ्यांनीच, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असतील, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे असतील, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असतील, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण असतील,
किती किती मिनटं बोलतो? किती मिनटं बोलतो? नेहमी किती मिनटं बोलतो?
मुख्यमंत्री देवेंद्र
नेहमी किती मिनटं बोलतो?
फडणवीसजी असतील, या सगळ्यांनीच जब्बार पटेल आपल्या पाठीशी ते भक्कमपणे सातत्याने उभे राहिले. आणि म्हणून जब्बार पटेलांचं मला कौतुक या निमित्तानं करावंसं वाटतं की त्यांनी हा चित्रपट महोत्सव काही मुंबईपुरता मर्यादित ठेवला नाही. मला आठवतं, मी सांस्कृतिक कार्यमंत्री असताना त्यांनी मला आग्रहानं पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलच्या उद्घाटनासाठी बोलावलं. मी तिथं उद्घाटनाला गेलो, उद्घाटन झालं आणि मग त्यांनी आम्हाला असं सांगितलं की पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल किंवा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल्स ते मुंबईमध्ये घेतात, ते पुण्यात घेतात, ते नागपूरमध्ये घेतात, ते छत्रपती संभाजीनगर येथे घेतात. मग मी त्यांना सहज म्हणालो, मी तुम्ही लातूरला का घेत नाही? तर ते लगेच म्हणाले घेऊ. आणि म्हणून साधारणतः तीन चार वर्षापूर्वी लातूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल या नावाने याची सुरुवात झाली आणि आज जगातले नावाजलेले चित्रपट आज लातूर शहरामध्ये चित्रपट रसिकांना, चाहत्यांना, समीक्षकांना इथं पाहायला मिळतात, अनुभवायला मिळतात. हा छोटासा प्रयत्न हा आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी केलेला आहे. आणि जब्बार पटेल, मी आपल्या या कार्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. पण जब्बार पटेल सुद्धा ग्रामीण भागातून येतात. सोलापूर जिल्ह्यातल्या एखाद्या छोट्याशा गावातून ते येतात. आणि एखाद्या गावाचा जसा deshmukh असतो, एखाद्या गावाचा जसा पाटील असतो, तसं ते आपल्या गावाचे पटेल आहेत. असा हा त्यांचा इतिहास आणि पार्श्वभूमी आहे. जब्बार पटेलांनी सुद्धा अनेक चित्रपट निर्मित केले, दिग्दर्शित केले आणि लहानपणापासूनच आम्ही त्यांचं नाव ऐकलेलं आहे. पण आदरणीय विलासराव deshmukh साहेब सुद्धा सांस्कृतिक कार्यमंत्री राहिले, मुख्यमंत्री तर होतेच पण सांस्कृतिक कार्यमंत्री राहिले. आणि अगदी त्या काळापासून जब्बार पटेल यांची ओळख, जवळीक, सानिध्य हे मला लाभलं आणि म्हणून ते जे नातं जोपासण्याचं काम जब्बार पटेलांनी केलं आणि आज त्या नात्यामुळेच मला असं वाटतं की ते लातूर इथं आले आणि लातूरमध्ये सुद्धा आपण नेहमीच म्हणतो जे जे नवं ते ते लातूरला हवं, आणि म्हणून या क्षेत्रामध्ये सुद्धा मला असं वाटतं जग बदलत चाललेलं आहे. गेल्या दोन तीन वर्षामध्ये इथं अनेक चित्रपट आम्ही पाहिले आणि मी संजय बनसोडेजी, विक्रम काळेजी यांना आवर्जून सांगू इच्छितो की आपण कधी हे चित्रपट सहज असे पाहू शकणार नाही, असे चित्रपट इथं प्रदर्शित केले जातात. म्हणजे अगदी मी जेव्हा पहिल्यांदा इथं आलो तेव्हा इजिप्शियन चित्रपट ज्याला ऑस्कर मिळाला, त्याचं नाव मला आता आठवत नाही, काहीतरी the boy काहीतरी आहे नाव त्याचं, तुम्ही मला सांगितलं होतं हा पहा म्हणून. मी पूर्ण तो चित्रपट इथं पाहिला उद्घाटनाच्या दिवशी आणि अतिशय वेगळा, अतिशय कधी आपण ज्याचं अवलोकन करू शकत नाही अशी कलाकृती त्या चित्रपटामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. मला खात्री आहे शेवटी जगामध्ये जे नावाजलेले चित्रपट आहेत ते चित्रपट आज लातूरमध्ये या ठिकाणी दाखवण्यात येत आहेत. मला असं वाटतं की लातूर आणि पंचक्रोशी, फक्त लातूर नाही, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, नांदेड इथून सुद्धा मला असं वाटतं काही चित्रपट रसिक या ठिकाणी येऊन याचा आस्वाद घेतील. आणि हे फक्त काही नुसतं पाहायचं आणि त्याचा आनंद घ्यायचा असंही नाही आहे. चित्रपट क्षेत्रामध्ये जे कार्य करू इच्छितात भविष्यामध्ये किंवा करिअर करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा हे एक वर्कशॉप आहे. म्हणजे इथं आल्यानंतर चित्रपटातले जे सगळे अंग आहेत ते अंग सुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील, अनुभवायला मिळतील. चित्रीकरण कसं केलेलं आहे, पटकथा कशी लिहिलेली आहे, त्याच्यात पार्श्व गायन कसं आहे वगैरे वगैरे, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी अनुभवायला मिळेल. अनेक पत्रकार या ठिकाणी जब्बार पटेल उपस्थित आहेत आणि माझी अशी इच्छा आहे की आज तुम्ही इथं आलेले आहात, पत्रकारांनी सुद्धा जब्बार पटेलांशी जरा गप्पा टप्पा कराव्यात किंवा मुलाखती घ्यायला हरकत नाही, कारण या क्षेत्रामध्ये आंतरराष्ट्रीय चित्रपटाच्या या महोत्सवांमध्ये महाराष्ट्रामध्ये काय चाललंय मला आपल्याला सांगितलं पाहिजे की असे चित्रपट महोत्सव हे काही भारताच्या इतर राज्यामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने होत असतील असं मला वाटत नाही. कारण भारताची सांस्कृतिक राजधानी ही महाराष्ट्र आहे हे आपण विसरून चालणार नाही आणि त्या संस्कृतीचा वारसा जपण्याचं काम या निमित्तानं एका आगळ्या वेगळ्या उपक्रमाद्वारे आपण या ठिकाणी करणार आहोत, हे देखील मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. खरं म्हणजे महाराष्ट्र शासनाचं पाठबळ हे या महोत्सवाला आहेच, शासनाची मान्यता आहे आणि म्हणून हा चित्रपट महोत्सव लातूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल उत्तरोत्तर या चित्रपट महोत्सवाच्या आयोजनामध्ये वृद्धी होईल आणि त्याचा विस्तार होईल अशी आमची भावना आहे. आणि म्हणून आज महायुतीचं सरकार आहे राज्यामध्ये आणि म्हणून महायुतीचे सत्ता पक्षाचे दोन विधानसभा सदस्य या ठिकाणी आपल्याकडं आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. म्हणून त्यांच्याकडनं आम्हाला अशी अपेक्षा आहे की आता जसं पुण्या पुण्यातल्या चित्रपट महोत्सवाला शासनाचं पाठबळ आहे, नुसतं पाठबळ नाही आहे तर आर्थिक पाठबळ हे पुण्याला आहे. तसंच मला असं वाटतं की मग चित्रपट महोत्सव शासन मान्य जरी नागपूरला होत असतील, संभाजीनगरला होत असतील, लातूरला होत असतील, चंद्रपूरला होत असतील, तर त्याला देखील एकंदरीत काहीतरी आर्थिक पाठबळ हे शासनाच्या वतीनं हे दिलं पाहिजे. आणि आता नुकतंच अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी यांनी तो अर्थसंकल्प सादर केलेला आहे. आणि लातूर जिल्ह्यातले अजितदादा पवारांचे उजवे आणि डावे हात इथं आहेत असं मी म्हणावं तर ते चुकीचं होऊ नये आणि म्हणून ह्या उजव्या आणि डाव्या हाताने सरळ लातूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलला मदत करावी अशी एक अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. कारण मला आठवते की जेव्हा पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलला अर्थसहाय्य करण्याची आवश्यकता जेव्हा होती तेव्हा सांस्कृतिक कार्यमंत्री मी होतो आणि पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलला जे काही अर्थसहाय्य करायचं आहे ते पहिल्यांदा माझ्या सहीनंच मग अजित पवारांच्याकडं त्यांच्या मंजुरीसाठी गेलं आणि मग ते मुख्यमंत्र्याकडे गेलं. मला असं वाटतं की आशिष शेलार हे सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत, ते आमचे मित्र आहेत आणि आज हा कार्यक्रम झाल्यानंतर सोमवारी त्यांची आपल्या भेट होईलच आणि त्यामुळे लातूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचा जर विस्तार वाढवायचा असेल, खरं म्हणजे मराठवाडा आणि मराठवाड्याचं मागासलेपण हे काही फक्त शेतीचं, शिक्षणाचं, उद्योगाचं नाही आहे, तर या सगळ्या संदर्भाने सुद्धा हे जे मागासलेपण आहे हे आपल्याला दूर करावं लागेल आणि त्यासाठी त्याला भरीव निधी आणि मदत महायुतीचं सरकार येणाऱ्या काळामध्ये हे करेल असं मला स्वतःला वाटतं. यापेक्षा मी अधिक भाष्य करणार नाही, कारण चित्रपट जो आज ते आपल्याला दाखवणार आहेत तो आपल्याला पाहायचा आहे, अनुभवायचा आहे आणि म्हणून जब्बार पटेल यांचे मी विशेष आभार पुन्हा एकदा मानतो. जन्मशताब्दी ज्या म्हणजे राज कपूरपासून जी अनेक नावं त्यांनी या ठिकाणी घेतली त्या सगळ्यांनाच मानाचा मुजरा लातूरच्या वतीनं या ठिकाणी मी अर्पण करतो आणि लातूर आणि मराठवाड्यातले जे रसिक आहेत, ते चित्रपटाचे, नाट्य, काव्य, साहित्य इत्यादी, त्यांना अशा कार्यक्रमातून प्रेरणा मिळत राहील अशी अपेक्षा या निमित्तानं करतो. संजय बनसोडे असं म्हणाले की लातूर फेस्टिवलची सुरुवात ही पुन्हा एकदा झाली पाहिजे आणि मला असं वाटतं की आम्ही सगळेच त्या संदर्भामध्ये सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करतोय, कारण लातूर फेस्टिवल त्या काळामध्ये आम्ही सगळ्यांना एकत्र करून घेतला, सुरुवात केली आपण आणि मग त्याच्यानंतर दुष्काळ आला आणि मग दुष्काळामध्ये असे म्हणजे सांस्कृतिक कार्य कार्यक्रम करावेत न करावेत अशी अनेकदा चर्चा आपली झाली आणि म्हणून सामाजिक भान राखून त्या अडचणीच्या काळामध्ये जिथं प्यायला पिण्याच्या पाण्याची अडचण राहिली तेव्हा तिथं काही आपण उत्सव साजरे करावे हे संकेताला धरून राहणार नाही, म्हणून त्यामध्ये काही वर्ष दुष्काळामुळे व्यत्यय आला आणि नंतर मग कोरोना आला वगैरे वगैरे. मला असं वाटतं की आता त्या सगळ्याच्या पलीकडं आपण आलेले आहोत आणि म्हणून आता उदगीर फेस्टिवल तुम्ही केला, खरंच तुमचंही मला कौतुक करावं, म्हणजे संजय बनसोडेने देखील, म्हणजे आपण तर साधारणतः पालकमंत्र्यापर्यंतच आपली मजल राहिली, पण संजय बनसोडेने राष्ट्रपतीला आणून तिथं सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी केले. मला असं वाटतं की म्हणजे लातूरमध्ये, म्हणजे लातूरच्या मातीचा तो गुण आहे, लातूरच्या मातीचा तो गुण आहे की इथं एकाहून एक, म्हणजे एकपेक्षा एक असे आहे सगळे, एकापेक्षा एक आपण म्हणतो ना तसे सगळे आहेत. आणि म्हणून खरंच मला त्यांचंही कौतुक करावं असं वाटतं. त्यांना मी खरं म्हणजे हा काही फार शासनाचा मोठा कार्यक्रम नाही आहे, पण छोटेखाने हा कार्यक्रम होता. मी त्यांना सहज विधिमंडळामध्ये विनंती केली, त्यांनी ते नेहमीच विनंतीला ते मान्य करतात. आणि याच्यामध्ये बाबासाहेब पाटील जे आपले मंत्री आहेत, सहकार मंत्री, ते कार्यक्रमात कुठेतरी जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी व्यस्त असल्यामुळं ते इथं येऊ शकलेले नाही आहेत. आणि साधारणतः जे सगळे लोकप्रतिनिधी, म्हणजे पत्रकार पुन्हा म्हणतील की फक्त जुन्या मित्रांनाच तुम्ही कसं काय बोलवलं असं पत्रकार म्हणू शकतो, पण डॉक्टर शिवाजी काळगे हे दिल्लीत अधिवेशनामध्ये अडकलेले आहेत. संभाजी पाटील हे आज लातूरमध्ये उपलब्ध नाही आहेत, अभिमन्यू पवार हे लातूरमध्ये उपलब्ध नाही आहेत आणि रमेश कराड मला असं वाटतं काही वैयक्तिक अडचणीमुळं ते इथं उपलब्ध नाही आहेत. त्यामुळं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की राजकारण निवडणुकीपुरतं आणि निवडणुका झाल्यानंतर मात्र मग महाराष्ट्राची सेवा, लातूरची सेवा हा धर्म आम्ही स्वीकारलेला आहे. तेव्हा आता विक्रम काळे एक नेहमीच दरवेळेला एक नव्या चित्रपटाची ते निर्मिती इथे येऊन करतात आणि त्याचं सगळंच म्हणजे दिग्दर्शन आणि मग निर्मिती, पटकथा, पुन्हा अभिनय वगैरे ते सगळंच तेच करतात. म्हणजे त्यांचं प्रेम आहे माझ्यावर, त्यांचं प्रेम माझ्यावर आहे. पण मला असं वाटतं की जसा सामाजिक समतोल असला पाहिजे तर तसा राजकीय समतोल सुद्धा हा असला पाहिजे. म्हणजे जो तराजू असतो ते सगळेच जर तिथे जाऊन बसले तर मग त्यामुळं तो समतोल राखण्याचं काम हे लोकशाहीमध्ये अभिप्रेत असतं. आणि म्हणून कसं आहे की शेवटी महायुती आणि महाविकास आघाडी ठीक आहे, तुम्ही जिंकला, पण महाविकास आघाडीला सुद्धा ज्यांनी मतं दिलेली आहे त्या मतांचा आदर सुद्धा करणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून आम्ही जिथे आहोत तिथे म्हणजे गेल्याही वेळेला मी सांगितलं होतं की आनंदी आहोत, पण भविष्यामध्ये तुम्हीच कदाचित तिकडे याल, कारण हे सुद्धा तुमचा जो काही गुणधर्म आहे, समजा तो समतोल जर फार जर बिघडला तर पुन्हा तेच इकडे येऊन पुन्हा तो असं होऊ शकतं आणि काही सांगता येत नाही, होऊ शकतं. त्यामुळं काळ बदलत राहतो, राजकीय परिस्थिती बदलत राहते. तर मला असं वाटतं की आपण जरी वेगवेगळ्या पक्षात असलो, तुम्ही सत्ता पक्षात असला, आम्ही विरोधी पक्षात असलो, तरी महाराष्ट्राला न्याय देणं, लातूरला न्याय देणं हे आपण ठरवलेलं आहे. त्यामुळे त्या दिशेनं आपण पावलं उचलूया. मी लातूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल यामध्ये मी आपल्या सगळ्यांचंच मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण सगळे या चित्रपट महोत्सवाचा आनंद आणि आस्वाद घ्यालच, पण आपले जे आप्तेष्ट आहेत त्यांच्याकडे सुद्धा आपल्या माध्यमातून या चित्रपट महोत्सवाचं निमंत्रण किंबहुना आग्रह आपण कराल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. मी पुन्हा एकदा विक्रम काळेजी, संजय बनसोडेजी, त्रिंबक भिसेजी हे वेळात वेळ काढून या ठिकाणी आले, त्यांचे आभार व्यक्त करतो. आमचे आयुक्त बाबासाहेब मनोहरेजी हे देखील वेळात वेळ काढून आले, त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. आणि जब्बार पटेल यांनी या सगळ्या संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्यामध्ये मोलाची भूमिका बजावली, त्याबद्दल आपण सगळ्यांनीच टाळ्याच्या गजरात त्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि अभिनंदन या ठिकाणी करूया. यापेक्षा मी अधिक भाषण करता थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.
संभाजी पाटील हे आज लातूरमध्ये उपलब्ध नाही आहेत, अभिमन्यू पवारही लातूरमध्ये उपलब्ध नाही आहेत आणि रमेश कराड मला असं वाटतं काही वैयक्तिक अडचणीमुळं ते इथं उपलब्ध नाही आहेत. त्यामुळं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की राजकारण निवडणुकीपुरतं आणि निवडणुका झाल्यानंतर मात्र मग महाराष्ट्राची सेवा, लातूरची सेवा हा धर्म आम्ही स्वीकारलेला आहे. तेव्हा आता विक्रम काळे एक नेहमीच दरवेळेला एक नव्या चित्रपटाची ते निर्मिती इथे येऊन करतात आणि त्याचं सगळंच म्हणजे दिग्दर्शन आणि मग निर्मिती, पटकथा, पुन्हा अभिनय वगैरे ते सगळंच तेच करतात. म्हणजे त्यांचं प्रेम आहे माझ्यावर, त्यांचं प्रेम माझ्यावर आहे. पण मला असं वाटतं की जसा सामाजिक समतोल असला पाहिजे तर तसा राजकीय समतोल सुद्धा हा असला पाहिजे. म्हणजे जो तराजू असतो ते सगळेच जर तिथे जाऊन बसले तर मग त्यामुळं तो समतोल राखण्याचं काम हे लोकशाहीमध्ये अभिप्रेत असतं. आणि म्हणून कसं आहे की शेवटी महायुती आणि महाविकास आघाडी ठीक आहे, तुम्ही जिंकला, पण महाविकास आघाडीला सुद्धा ज्यांनी मतं दिलेली आहेत त्या मतांचा आदर सुद्धा करणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून आम्ही जिथे आहोत तिथे म्हणजे गेल्याही वेळेला मी सांगितलं होतं की आनंदी आहोत, पण भविष्यामध्ये तुम्हीच कदाचित तिकडे याल, कारण हे सुद्धा तुमचा जो काही गुणधर्म आहे, समजा तो समतोल जर फार जर बिघडला तर पुन्हा तेच इकडे येऊन पुन्हा तो असं होऊ शकतं आणि काही सांगता येत नाही, होऊ शकतं. त्यामुळं काळ बदलत राहतो, राजकीय परिस्थिती बदलत राहते. तर मला असं वाटतं की आपण जरी वेगवेगळ्या पक्षात असलो, तुम्ही सत्ता पक्षात असला, आम्ही विरोधी पक्षात असलो, तरी महाराष्ट्राला न्याय देणं, लातूरला न्याय देणं हे आपण ठरवलेलं आहे. त्यामुळे त्या दिशेनं आपण पावलं उचलूया. मी लातूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल यामध्ये मी आपल्या सगळ्यांचंच मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण सगळे या चित्रपट महोत्सवाचा आनंद आणि आस्वाद घ्यालच, पण आपले जे आप्तेष्ट आहेत त्यांच्याकडे सुद्धा आपल्या माध्यमातून या चित्रपट महोत्सवाचं निमंत्रण किंवा आग्रह आपण कराल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. मी पुन्हा एकदा विक्रम काळेजी, संजय बनसोडेजी, त्रिंबक भिसेजी हे वेळात वेळ काढून या ठिकाणी आले, त्यांचे आभार व्यक्त करतो. आमचे आयुक्त बाबासाहेब मनोहरेजी हे देखील वेळात वेळ काढून आले, त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. आणि जब्बार पटेल यांनी या सगळ्या संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्यामध्ये मोलाची भूमिका बजावली, त्याबद्दल आपण सगळ्यांनीच टाळ्याच्या गजरात त्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि अभिनंदन या ठिकाणी करूया. यापेक्षा मी अधिक bhashan करता थांबतो. धन्यवाद. जय हिंद.